नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत लेमन राईस. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यासाठी मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही रोजच्या वापरातला तांदूळ घेतला तरी चालेल. तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तसंच 20 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण भिजत ठेवलेला तांदूळ आणि लागेल तेवढं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत आणि तांदूळ आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपला तांदूळ चांगला शिजलेला आहे. आता आपण तो एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि तसंच 20 मिनिटं ठेवून देणार आहोत. चला तर मग आता आपण फोडणी करायला घेऊया. त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला राई टाकायची आहे. थोडीशी चणा डाळ आपण टाकणार आहोत आणि लाल मिरची टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर केला तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत आणि लागेल तेवढे शेंगदाणे टाकणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आता आपण शिजवलेला भात टाकून घेणार आहोत आणि आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपला भात मिक्स होत आहे तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता आपला राईस चांगल्या प्रकारे मोकळा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत आणि अर्धा लिंबाचा रस टाकून घेणार आहोत आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता आपला लेमन राईस रेडी झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण एका प्लेटमध्ये राईस काढून घेणार आहोत. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.